पोरगा आणि डाव्या हातातला जितेंद्र देवकाते पैलवानच्या बिरुदेव बनसोडे मोहोळ तालुक्यातला जामगावचा पोरगा, ज्यानं मंगळवेढा केसरी कुस्ती स्पर्धा गाजवली, तो आजच्या मैदानामध्ये अजित जगताप स्वीकृत नगरसेवक मंगळवेढा नगरपालिका यांच्यातर्फे 51,000 रुपयाला ही कुस्ती स्पॉन्सर झालेली आहे. कुस्तीला प्रारंभ होतोय.
पैलवान बिरुदेव बनसोडे विरुद्ध पैलवान परमेश्वर गाडे अशी कुस्ती मैदानावर चालू आहे.
कुस्ती सुरू झाली, पापण्या तेवढ्या मिटू नका. बिरुदेव बनसोडेची प्रतिष्ठा
तर बघू शकता, दोन्ही एकदम चांगले पैलवान आहेत, एकापेक्षा वरचढ असलेले पैलवान.
आज वाढेल का? का आपली पत कुस्तीतली अबाधित ठेवेल परमेश्वर गाडे?
तर बघूया कुस्ती पुढं काय होतो.
जुम्मल तात्या बेदरे पठाण पाठ करायची बक्षीस दिले.
कुस्ती मैदान माचनूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे कुस्ती चालू आहे.
बाबूराव बेदरे हे ओळखायला शिकायचं. जुम्मल बाळू हनुमाने सावकार अंगठीवाले यांच्याकडून 500 रुपये पवनराज घोडके पैलवानला. तांडूरचे बाळू पैलवान 140 किलो वजनाचा एक भारदस्त पोलादी माणूस. पंजे की पकड सुरू झाली आहे. उजव्या पवित्र्यात बिरुदेव लढतोय, डाव्या पवित्र्यात लागली कुस्ती. कुणासोबत मी खेळ, पण दोन्ही चांगली पोरं आहेत. मी कोणासोबत खेळ, कोणासोबत नको म्हणतो.
नाही जात, नाही जात. असा हात ठेवायचा, असा हात ठेवायचा गुडघ्यात. कुस्ती आल्यावर असं मागं सगळे चप्पल घेऊन तसंच.
सुरेश बाबर पठाण यांच्यातर्फे पैलवान पवनराज घोडके पैलवानला 100 रुपयाचं बक्षीस.
माझी पण लावणार होती आणि ती कशीच काय म्हणते
मधने साहेब, स्पार्टन टेक्नॉलॉजीचे प्रमुख माननीय सुनील बापू डोके यांच्याकडून तुमच्या कॉमिटीसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. सुनील बापू डोके यांच्याकडून तुमच्या कॉमिटीसाठी 200 रुपये आणि माझ्यासाठी 200 रुपयाचा मानधन या ठिकाणी आलेलं आहे. धन्यवाद डोके साहेब, धन्यवाद.
कशी पण येणार, मी काय करू?
सूरज शिंदे मंगळवेढा आणि पैलवान शंकर गोट्याचा कर्नाटकातला धुमकनाळचा अशी कुस्ती. एकेरी पटाला परमेश्वर गाडे घुसलेला आहे. पवन घोडकेला कुणी भाऊसाहेब सलगर यांच्यातर्फे 100 रुपये, रमेश डोके सर यांच्यातर्फे पवन घोडकेला पटांच्या 500 रुपयाचं बक्षीस आलंय माझ्याकडं. त्यांचा विद्यार्थी सिद्धेश्वर विद्या मंदिरचा तो पैलवान आहे. शालेय कुस्ती स्पर्धा मंगळवेढा तालुका सोलापूर जिल्हा आणि विभाग गाजवण्याची तयारी आहे. सरांनी 500 रुपये दिले. पवन कुठे गेलाय? 500 रुपये अजून 150 रुपये टाकलं की 1 किलो तूप येतंय. शिक्षकांनी बक्षीस दिले. सन्माननीय राजेंद्रजी पाटील, संचालक दामाजी शुगर या मैदानच्या
एवढी एकच व्हिडिओ काढतो.
ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं हे कुस्ती मैदान, कुस्ती कमिटी.
प्रेक्षणीय कुस्ती बिरुदेव बनसोडे जामगाव हे विजयी झालेले आहेत. बघू शकता, विजयी पैलवान बिरुदेव बनसोडे जामगाव.
बिरुदेव बनसोडे त्याचं नाव आहे, जामगाव त्याचं गाव आहे. परमेश्वर गाड्यावरती विजय मिळवला. काय?